नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत आता पदभरती निघालेली आहे.
यामध्ये लागताच तुम्हाला एकोणीस हजार नऊशेपासून ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला या भरतीची संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत आधार सुपरवायझर या पदाकरता तीन हजार प्लस वेकेन्सी निघलेल्या आहेत ती जर नसेल बघितली तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर लिंक देत आहे, तुम्ही ती पण नक्की बघा किंवा चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझ्या व्हिडिओ बघता, त्या जिल्ह्यामध्ये जी नवीन भरती देते त्याची अपडेट मी तुम्हाला देतच राहील. बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत ही सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी ही जाहिरात आहे जी प्रसिद्ध झालेली आहे. बघा, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा असणार आहे आणि तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे. तर सर्वप्रथम बघा, अभियांत्रिक सेवा यामध्ये पदाचं नाव असणार आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यामध्ये लागताच तुम्हाला अडतीस हजार सहाशेपासून ते एक लाख अठ्ठावीस हजार आठशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. पदसंख्या असणार आहे येथे बत्तीस. त्यानंतर उप अग्निशमन केंद्र अधिकारी या पदाकरता तुम्हाला एकोणतीस हजार दोनशेपासून ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि ते चार जागा रिक्त असणार आहेत. त्यानंतर सहाय्यक सुरक्षा अधिकारी या पदाकरता एकोणतीस दोनशेपासून ते ब्याण्णव तीनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. एक जागा इथे रिक्त असणार आहे. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक किंवा येथे अतिक्रमण निरीक्षक या पदाकरता एकोणतीस दोनशेपासून ते ब्याण्णव तीनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि चोवीस जागा रिक्त असणार. स्वच्छता निरीक्षक या पदाकरता एकोणतीस दोनशेपासून ते ब्याण्णव तीनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि बारा जागा रिक्त असणार आहे. पशुवैद्यकीय अधिकारी या पदाकरता पंचवीस पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि सात जागा इथे रिक्त असणार आहे. चालक यंत्रचालक या पदाकरता पंचवीस पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटेल आणि पंधरा हजार हे तुम्हाला सॅलरी असणार आहे. उद्यान सहाय्यक किंवा कृषी सहाय्यक या पदाकरता एकवीस सातशेपासून ते एकोणसत्तर शंभरपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि येथे सहा जागा रिक्त असणार आहेत. त्यानंतर अनुरेखा एकवीस सातशेपासून ते एकोणसत्तर शंभरपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि नऊ जागा इथे रिक्त असणार. अग्निशामन या पदाकरता सर्वात जास्त पदे रिक्त असणार ते म्हणजे यामध्ये शंभर जागा रिक्त आहेत आणि एकोणीस नऊशेपासून ते त्रेसष्ट दोनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. आणि रोखपाल या पदाकरता एकोणीस नऊशेपासून ते त्रेसष्ट दोनशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि बारा जागा येथे रिक्त असणार आहे. बघा, आता येथे अर्ज करण्याची पद्धत काय असणार? अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे आणि अर्ज करण्यास स्टार्टिंग झालेली आहे सतरा दोन दोन हजार सव्वीसपासून ते अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा, तुमचं जे परीक्षेचं वेळापत्रक आहे हे सात दिवस आधी येणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये तर तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी येथे नऊशे रुपये फी असणार आहे. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशन लिंक आणि Notification Link भेटून जाईल. तुम्ही त्यानुसार बघू शकता की तुमच्या कासाठी किती रिक्त जागा आहेत आणि तुमच्या शैक्षणिक पात्रता काय असणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा.